नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेली सिस्टमविषयी माहिती पाहिली आहे. तर आत्ता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी व्हरायटी कोणती निवडावी याच्याबद्दल माहिती थोडी सांगणार आहे. तर व्हरायटी निवडताना बरेच शेतकरी किंवा फार्मवाले, ड्रॅगन फ्रूटवाले लोकांची फसवणूक करतायत की आपल्याकडे c variety किंवा अदर व्हरायटी म्हणून c variety पण सप्लाय करतायत. तर हा प्रॉब्लेम लोकांना भरपूर यायला लागला आहे. ती लागवड झाल्यानंतर लोकांच्या लक्षात येतं. त्यासाठी आपण खबरदारी घ्या, कुठलीही व्हरायटी निवडताना किंवा आपण कुठली लागवड व्हरायटी निवडताय याची पूर्ण चौकशी करूनच त्या पुढच्या शेतकऱ्याकडून आपण व्हरायटी व्यवस्थित चेक करून घ्या. त्यासाठी पण आधी आपण पाहूया किंवा कोणती व्हरायटी योग्य आहे आपल्यासाठी आणि फ्युचरसाठी. तर ड्रॅगन फ्रूटमध्ये पहिल्यांदा ड्रॅगन फ्रूटमध्ये भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर म्हणजे 150 प्लस व्हरायटी आहेत. पण 150 प्लस व्हरायटीमध्ये मेनली आत्ता सध्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंगमध्ये आहेत c variety, जंबो हे जे हे आहे सायंटिफिक नाम, त्यांचे हे सायंटिफिक नेम नाही आहेत, पण ते एरियावाईज पडलेले आहेत. तर c variety हे एक तसंच एरियावाईज नाव पडलेलं आहे. तसंच जम्बो हे पण ते फळाच्या साईजनुसार त्याचं नाव दिलेलं आहे. तर हे मेनली 2-3 जाती आहेत. त्यात पुन्हा रेडमध्ये साधं रेड, व्हाईट असं नाव पडलेले आहेत. तर हे ते काही त्या स्पेसिफिक व्हरायटी नाहीत, पण ते आपल्याला समजण्यासाठी लोकांनी तशी नावं दिलेली आहेत. तर त्याच्यात सध्या ट्रेंडिंगला म्हणलं तर जम्बो आणि c variety आहे. तर रेड हा याचा जमाना गेलेला आहे. पहिलं ड्रॅगन फ्रूटमध्ये जेव्हा हे आपल्या भारतात आले व्हरायटी, तेव्हा त्या लोकांना माहिती नव्हतं की कुठली व्हरायटी आहे. लोकांनी त्या जसं येईल तसं लावत गेले आणि नंतर आता हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागले की कुठली व्हरायटी चांगली, कुठली वाईट आहे. तर त्याच्यानुसार सध्या तर c variety आणि जम्बो व्हरायटीच्या दोन ट्रेंडिंगला आहेत. तर आपण बघूया आता माझा जो हा प्लॉट आहे तो सगळा c व्हरायटीचा आहे प्लॉट. याच्या आपल्या आता सध्या आता हा 15-20 दिवसात ह्याचं एक वर्ष कंप्लीट होईल. 15 एप्रिलच्या आसपास लागवड केलेली आहे आपण. तर <clears throat> तसं मार्चपर्यंत लागवड करतात आपण, पण थोडं काही कारणामुळे लेट झाल्यामुळे आपण हे थोडं डिले झाली ती लागवड. तर आपले 15 एप्रिलची लागवड आहे, 15 ते 16 एप्रिलची लागवड आहे. तर हा तुम्ही प्लॉट पाहू शकता की याची कॅनॉपी एक वर्षामध्ये तुम्ही याची कॅनॉपी बघू शकता. तर <clears throat> c variety लागवडीचे काय फायदे आहेत बाबा? तर c variety लागवडीमध्ये तुम्हाला प्रोडक्शन जास्त भेटतं. प्रोडक्शन जास्त भेटतं म्हणजे किती भेटतं, तर ते प्रत्येक शेतकऱ्यावर थोडं थोडं डिपेंड आहे. काही जण 15 टनाच्या प्लस गेले आहेत, काही 10 टन 12 टनमध्ये ॲव्हरेज काढतायत. ते आपापल्या मॅनेजमेंटनुसार सगळ्यांनी आपापले प्रोडक्शन निघतं. स्पेसिफिक असं प्रोडक्शन सी व्हरायटीमध्ये बी नाही आहे की प्रत्येकालाच 15 टन किंवा 20 टन निघेल. काही जणाला 10 टन निघते, कोणाला 15 टन निघते. आपापल्या खताचं मॅनेजमेंट वगैरे, क्लायमेट कंडिशन एरिया वाईज वेगवेगळे असते, त्यानुसार थोडं त्याचा इम्पॅक्ट पडतो. तसंच दुसरं सी व्हरायटीची खासियत म्हणलं तर तुमची कॅनॉपी जास्त होते, सनबर्निंग होत नाही आहे, टेम्परेचर रेजिस्टन्स याचा जास्त आहे. तर अदर व्हरायटी म्हणजे हे तुम्हाला हे ड्रॉबॅक्स आहेत की ते सनबर्निंग होतं, टेम्परेचर सहन करीत नाही, बाकी फंगसचा इश्यू होतो. तसं सी व्हरायटीमध्ये आता मी बाग चालू झाल्यापासून मी फंगसचाच एक पण स्प्रे घेतलेला नाही, कारण गरज पडलेली नाही आहे. तर हे ते त्याचे हे मेन इम्पॉर्टन्स आहेत की बाबा सी व्हरायटीमध्ये तुम्हाला ते वेळोवेळी तुम्हाला फंगसचे स्प्रे वगैरे घ्यावायची गरज नाही आहे. कारण जसं बाग चालू झाली मला आठवतच नाही आहे की मी कधी स्प्रे घेतला आहे, कारण गरजच पडली नाही. सगळं वॉटर सॉल्युबल वगैरे बाकी ड्रिपमधून असतं आपलं. <clears throat> तर तुम्ही लागवड करताना मी माझ्याकडे व्हरायटी म्हणून सांगत नाही, पण तुम्हाला इन फ्युचरसाठी बाकी सगळ्या गोष्टी ह्या आता इथून पुढं कसं होणार आहे. आता मी लागवड करायच्या टायमाला 200 प्लस रेट होता, पण मी जेव्हा मार्केटमध्ये आमचं फ्रूट आलं त्यावेळेस आम्हाला 160 180 रुपये रेट भेटला. तसंच आता तुमचा आजचा जो रेट आहे मार्केटमध्ये, पण तुम्ही जेव्हा लागवड करणार आहात त्यावेळेस तो रेट राहणार नाही, हे लक्ष प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि कुणी जरी सांगत असेल की एवढा रेट आहे, पण तो आजचा रेट आहे. तुमचं फ्रूट मार्केटमध्ये येताना काय रेट असेल याची कल्पना ध्यानात ठेवूनच आपण लागवड केली पाहिजे. तर मी 200 रुपये रेट असताना सुद्धा मी कन्सिडर केलं की बाबा मला 50 रुपये रेट जरी मिळाले तर मला ते आपण मार्केटमध्ये तग धरू शकतो किंवा आपल्याला प्रॉफिटमध्ये राहतात. या पद्धतीनं आम्ही नियोजन करूनच लावलं होतं, पण रेट व्यवस्थित भेटले, त्याचं काही अडचण आली नाही. तसं हे रेट 50-60 रुपयेपर्यंत यायला अजून 3-4 वर्ष लागतील. तर पण त्या पद्धतीने जर तुम्ही माइंडसेटने जर गेला तर तुम्हाला काय अडचण येणार नाही. पण मग इथून पुढं हाय प्रोडक्शन व्हरायटीज लावणं गरजेचं आहे, कारण रेट हे कॉन्स्टंट राहणार नाहीत, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि व्हरायटी व्यवस्थित निवडा. आजकाल प्रत्येकजण म्हणायला लागला की माझ्याकडे सी व्हरायटी किंवा कोण म्हणायला लागला जम्बो आहे. जम्बो नसेल तरी तो रेड रेड देतो आहे किंवा रेड असेल तर कोणी व्हाईट देत आहे. ते लागवड फ्रूट आल्यानंतरच लोकांना लक्षात येते. आणि काही शेतकरी जरा थोडे नॉलेज नसल्यामुळं ते जे सांगतात ते ऐकून घेऊन तसंच लावतात आणि त्याचा पुढं मोठा इम्पॅक्ट होतो की आपला 2-3 वर्ष वाया जातात, काही जणांची वाढ होत नाही काय व्हरायटीची. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पहा आणि निवड करा. सध्या तर ड्रॅगनमध्ये 2च व्हरायटी आहेत आपल्या महाराष्ट्रात म्हणा, इंडियात म्हणा.
C variety. C व्हरायटीमध्ये फक्त रेडच येतं, रेडच फ्रूट येतं. बाकी सी व्हरायटीमध्ये व्हाईट वगैरे फ्रूट नाही आहे. आणि सी व्हरायटीमध्ये तुम्ही आता इथं पाहू शकताल की ह्या साईडला पाहू शकता, एकदा स्टिक वरी चालली की ते ॲटोमॅटिक वरी जाते, त्यात काही कट पॉईंट होत नाहीत. बऱ्यापैकी पानाची साईज पण मोठी असते, त्यामुळे सी व्हरायटी लक्षात यायला काही अडचण नाही. आणि बाकी अदर व्हरायटीचे कट पॉईंट जास्त असतात, त्यामुळे ते आपल्याला लक्षात येते की ती व्हरायटी कशी आहे काय किंवा सी व्हरायटी आहे नाही. दुसरा मुद्दा, जम्बो व्हरायटीमध्ये पण त्याचं फ्रूट जरा जास्त होतं. सी व्हरायटीचं फ्रूट आहे मिडियम साईज असते. हा एक त्याचा फायदा आहे, कारण फ्रूट मार्केटमध्ये गेल्यानंतर ते फ्रूट आता लोकांना कसं मिडियम फ्रूट घ्यायची सवय, जास्त वेटवाला फ्रूट घेत नाहीत लोक. किलो किंवा एक 700-800 ग्रॅमच्या पुढचे फळ घेत नाहीत किंवा 700-800 ग्रॅमचं फळ घेत नाहीत लोक. मिनिमम 300, 350, 500 ग्रॅमच्या आसपासचे 2-3 फळं किलोमध्ये 3 फळं ह्या बसावे तरी अपेक्षा असते लोकांची. अशा पद्धतीनं सी व्हरायटीचं बी फ्रूट त्या साईजचं होतं, किमान 3 फळं बसतात, 2-3 फळं बसतात सी व्हरायटीचे. त्यामुळे हे इन फ्युचरसाठी व्हरायटी चांगली आहे. आणि बाकी हे तुम्हाला टेन्शन फ्री आहे, तुम्हाला जास्त मेहनत करायची गरज नाही आहे. ह्याच्यामुळं मला वाटतं की सी व्हरायटी निवडा तुम्ही. बाकी जम्बोचे बी काय अजून चांगले आहेत गोष्टी, त्या पण तुम्ही पहा. तुम्हाला वाटलं जम्बो व्यवस्थित आहे, जम्बो व्हरायटी, तर पण ती पण लावा. माझं असं म्हणणं नाही की जम्बो चांगली नाही किंवा प्रत्येक व्हरायटी चांगलीच असते, त्यात पाहिजे काय फक्त ड्रॉबॅक असतात, ते आपल्या आपल्यानुसार निवडावे, हीच सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.